तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Khamgaon शहरातील पारिजा स्पोर्ट्स येथे अठरा जानेवारी रोजी आयोजित बॅडमिंटन बॅडमिंटन स्पर्धेत अंडर नाईन्टीन डबल्स बॉईज वयोगटातील अंतिम सामना रात्री उशिरापर्यंत रंगला. अत्यंत अटीतटीच्या आणि थरारक लढतीत चिरंजीव तन्मय इंगळे जळगाव जामोद व देवरथ खांडेकर अमरावती या जोडीने उल्लेखनीय कामगिरी करत गोल्ड मेडल पटकावले. अंतिम फेरीत पोहोचण्यासाठी झालेल्या या सामन्यात दोन्ही संघांमध्ये जोरदार चुरस पाहायला मिळाली. पहिल्या सेटमध्ये तन्मय देवरथ जोडीला तेरा पंधरा असा पराभव स्वीकारावा लागला. मात्र दुसऱ्या सेटमध्ये त्यांनी जोरदार पुनरागमन करत पंधरा चौदा असा विजय मिळवून सामना बरोबरीत आणला. तिसरा व निर्णायक सेट अत्यंत थरारक ठरला. अखेर तन्मय देवराज जोडने संयम, कौशल्य आणि जिच्या धुरावर सामना आपल्या बाजूने वळविला. या ऐतिहासिक विजयाबद्दल खेळाडूंवर अभिनंदनाचा वर्षाव होत असून दोघांनीही आपल्या यशाचे श्रेय जेबीजी जेबीसी ग्रुपचे संचालक अजिंक्य टापरे यांना दिले आहे. त्यांच्या मार्गदर्शनामुळे आणि सातत्यपूर्ण पाठबळामुळेच हा विजय शक्य झाल्याची भावना खेळाडूंनी व्यक्त केली. MCN news मराठीकरिता शेख अझीज मोहम्मद, खामगाव.